नमस्कार, शौर्य रणरागिणी न्यूजमध्ये सगळ्या प्रेक्षकांचं सहर्ष स्वागत आहे. जसे की तुम्हा सर्वांना माहीत आहे, नवदुर्गा पुरस्कार 2025साठी आपल्याकडे यशस्वी अशा महिलांचे रजिस्ट्रेशन झालेले आहे. तर त्यातीलच एक नवदुर्गा आपल्यासोबत आहे, सुलभा देखणे. सुलभा देखणे ताई या पेशाने ज्योतिषाचार्य आहेत. खूप छान प्रकारचं मार्गदर्शन ते त्यांच्या क्लायंट्सना देत असतात आणि त्यांच्या या प्रतिभावंत कलागुणांना वाव देण्यासाठी आपण त्यांना नवदुर्गा पुरस्काराने लवकरच सन्मानित करणार आहोत. नमस्कार सुलभाताई.
नमस्कार.
सर्वात आधी तर तुम्हाला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला सुद्धा.
नवरात्र आई जगदंबा माता वास करते आहे आपल्याकडे आणि तिच्या सानिध्यात असतानाच आपला हा खास मुलाखतीचा योग जुळून आला आहे. या खास मुलाखतीतून आपल्या प्रेक्षकांना तुमच्याबद्दल खूप काही छान माहिती मिळणार आहे. सुलभाताई, आपली ओळख आमच्या प्रेक्षकांना तुम्ही करून द्यावी अशी मी तुम्हाला विनंती करते.
माझं माहेरचं नाव सुलभा ठकुसा क्षत्रिय आणि सासरचं सुलभा श्रीकांत देखणे.
आणि म्हणजे तुमचं लहानपण कुठे गेलं आहे?
नाशिकमध्येच.
नाशिकमध्येच आहात. आणि शिक्षण लहानपणीचं?
शिक्षण पण लहानपणी इथेच आहे, नाशिकमध्येच.
नाशिकमधल्याच, म्हणजे मूळ वास तुमचा नाशिकचाच, रामनगरीमध्ये वास्तव्य केलं आहे सगळ्यात जास्त दिवस, याच्यासारखं भाग्य नाही.
नाशिक. पंचवटीतच. पंचवटी. हो.
ओके नाही. आणि मग पुढचं आयुष्य, शिक्षणाचा तुमचा जो.
लहानपण जे आहे ते श्रीराम विद्यालय पंचवटी आणि कॉलेज जे आहे ते BYK कॉलेजला आहे.
अच्छा. आणि मग ज्योतिषाचार्याच्या या तुम्ही या सगळ्या गोष्टींमध्ये कधीपासून सुरुवात केली आहे?
मला लहानपणापासून ज्योतिषाची आवड होती, ते मग माझं स्वप्न आज मी पूर्ण केलं.
वा वा, खूप छान.
ते माझ्या आई वडिलांच्या पुण्याईने, गुरूंच्या मार्गदर्शनाखाली झाले.
हा, खूप छान. आणि साधारण किती वर्ष झाली आहेत आपल्या ज्योतिषाचार्याला?
30 वर्ष.
30 वर्षाचा काळ, म्हणजे 30 वर्षाचा इतका मोठा काळ ज्योतिषाचार्य म्हणून असणं खरंच खूप ग्रेटफुल आहे.
30.
आणि 30 वर्ष म्हणजे की साधारण 95च्या आसपासचा काळ असेल.
95 पासून.
तर 30 वर्ष 95 सालामध्ये एका महिलेने ज्योतिषशास्त्रामध्ये नावलौकिक कमवणं म्हणजे खूप मोठी बाब झाली ही.
हो. हो.
तर अच्छा, बरं.
त्यावेळेस कोणीच नव्हतं, म्हणजे लेडीज कोणी नव्हते, महिला वर्ग हा कोणीच नव्हता. म्हणजे कसं आहे, हजारात एक व्यक्ती.
म्हणजे त्यावेळेस म्हणजे वेगळी शिक्षणाची काही गरज होती का त्यावेळेस?
हो, मग ते कसं आहे की आता आपण ग्रॅज्युएशन केलं, मग त्याच्यानंतर मग आपण काहीतरी वेगळं काही केलं पाहिजे.
ओके. हम्म, हम्म.
बरेच जण असं आहे की शिवण क्लास किंवा काही करतात बुवा असं, पण मग त्याच्यात मी न करता मला या व्यवसायामध्ये खूप आवड होती ज्योतिषशास्त्रात, म्हणून मग माझ्या आईवडिलांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांचा सपोर्ट होता आईवडिलांचा घरातून आणि भावाचा पण सपोर्ट होता,
ओके. हम्म, हम्म, हम्म. वा, हे तर खरंच आहे नक्की की बर, म्हणजे घरातूनच तुम्हाला पाठिंबा असल्यामुळे तुम्हाला हा क्षेत्रामध्ये यश कमवणं, यश मिळवणं खूप सोपं झालं असं म्हणूया.
पाठिंबा असल्यामुळे. हां, हो, सोपं झालं, खरी गोष्ट.
हां, मग ते 95 सालामध्ये.
खूप सोपं झालं. तरीसुद्धा मी माझ्या भावाला पण सांगितलं की माझ्यासोबत तू ॲडमिशन घे, म्हणजे एक अजून म्हणजे सपोर्ट मिळतो जास्त, म्हणून मग त्यांचं पण झालेलं आहे ज्योतिषशास्त्री आणि माझं पण झालेलं आहे.
हो. अच्छा. बर. म्हणजे दोन्ही भावंडांनी, बहीण भाऊ दोघंही मिळून एकाच वेळेस ज्योतिषी झाला आहात तुम्ही.
आम्ही सोबत जात होतो, बहीण भाऊ, बहीण भाऊ. हो हो
पण त्यावेळेस असं होतं की महिलांनी शिक्षण घेणंच प्रॉब्लेमॅटिक होतं आणि तुम्ही ज्योतिषीमध्ये <laughs> म्हणजे हे काय म्हणतात, खूप चॅलेंजेबल
हो, म्हणूनच मी <laughs> तेच ना, चॅलेंजेबल खरी गोष्ट.
की एखादी नॉर्मल डिग्री असणं, महिलेची एखादी नॉर्मल डिग्री असणं 95 काळामध्ये हेच खूप मोठं मानलं जायचं.
हो,
आणि ताईंनी तर ज्योतिषाचार्याची डिग्री घेतली आहे आणि ते पण भावासोबत.
भावासोबत.
म्हणजे एक पाठ शाबासकी, कौतुकाची थाप ताईंना आपल्याकडनं मिळणं खरंच गरजेचं होतं.
धन्यवाद.
<laughs> तर ज्योतिषाचार्य कंप्लीट करणं हे पाहिजे तितकं सोपं नाही.
सोपं नाही,
तर असं काही गोष्टी असतील की
हा विषय खूप किचकट आहे, गणित खूप अवघड आहे याचं, त्यामुळे मी खूप म्हणजे मेहनतीने खूप केलेलं आहे.
अच्छा.
हां, म्हणजे 24 तासामध्ये जवळजवळ 18 तास मी तो अभ्यास करायची. प्रबंध असतात त्याच्यामध्ये, ते पूर्ण करायला सुद्धा खूप मेहनत आहे आणि खूप पुस्तकं आहेत वाचन केलेले, त्यामुळे ते एकाग्रता खूप आहे.
ओके. म्हणजे खूप एकाग्रता लागते. बर. म्हणजे खूप एकाग्रतेने मेहनत घेतली तर तुम्हाला ज्योतिषाचार्यामध्ये तितकं जास्त नॉलेज व्यवस्थितपणे मिळवता येतं आणि त्याची समाधानकारक उत्तरं तुम्हाला देता येतात.
तर ते हो नॉलेज मिळालं मिळालं. आणि जे पाहिजे ते पुस्तकं मी आणून ते सपोर्टही केलं. आमच्या आईवडिलांनी खूप मला सपोर्ट केला, खूपच.
हे तर खरंच मानावं लागेल की आई वडिलांच्या सपोर्टशिवाय किंवा त्यांच्या परवानगीशिवाय या गोष्टी शक्य नाही.
हो, घरातून पण
आणि मग ज्योतिषाचार्य करताना कुठल्या चॅलेंजेसला फेस केलं असेल तर ते शेअर करावं.
करावंच वा, म्हणजे जी जिद्द होती माझी लहानपणची, हा व्यवसाय आपण करणारच आहे, सेवा व्हावी, तर तोच माझा पूर्ण झाला.
कुठलीही गोष्ट आपण मनावर घेतली तर आपण नक्कीच पाहिजे त्या टप्प्यापर्यंत, पाहिजे त्या यशापर्यंत पोहोचू शकतो.
जाऊ शकतो, पोचू शकतो, नक्कीच नक्कीच.
हे सुलभाताईंनी दाखवून दिलं आहे. म्हणजे जर तुमच्या थ्रू एखाद्या महिलेने,
आणि विशेषतः मी म्हणजे दरवर्षी म्हणजे जेवढ्या डिग्री झाल्या माझ्या 10, तर तेवढ्या डिग्रीमध्ये मी नेहमी पहिली आलेली आहे.
वा, कॉंग्रॅच्युलेशन्स. म्हणजे खरंच आहे की तेव्हा 95 साली त्यांनी ॲडमिशन घेतलं, ज्योतिषशास्त्राचा अभ्यास केला आणि त्यामध्ये प्रत्येक डिग्रीमध्ये, प्रत्येक गोष्टीमध्ये त्या अव्वल होत्या. खरंच खूप मानाची गोष्ट आहे.
महाराष्ट्र राज्य ज्योतिषशास्त्रामध्ये मी पहिली आलेली.
वा, खूपच छान. म्हणजे जसं की त्यांचे सर्टिफिकेट्स आपण आपल्या बाजूच्या विंडोमध्ये दाखवलेले आहेत की त्यांनी खरंच ते अचीव केलं आहे. म्हणजे यामध्ये कुठलाही बडे जाव किंवा उगीचच मोठेपणा दाखवून सांगणं असं काही नाही. हे अगदी कागदोपत्री आपण दाखवण्याचा प्रेक्षकांना प्रयत्न करतोय. काही तुमच्या मार्गदर्शनातून किंवा तुमच्या ह्या मुलाखतीतून आपल्या प्रेक्षकांमधील एकाही महिलेने अग्रेसर होऊन काहीतरी विडा उचलला तर मी तर म्हणेल की ह्या मुलाखतीला खरंच खूप छान एक बेस मिळाला.
सुलभाताई, ज्योतिषाचार्याचा अभ्यास खूप सोपा असा नाही आहे, खूप सखोल आहे आणि एक विशेष असतं त्यामध्ये, जसे की एखाद्या डिग्रीमध्ये घेताना त्याच्यामध्ये पण काय विशेष आहे, अशा काही गोष्टी असतात.
नाही, काहीच नाही.
तर ज्योतिषशास्त्रामध्ये देखील काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत की त्यामध्ये ते ते तो भाग घेऊन आपल्याला पारंगत व्हावं लागतं. तर तुम्ही कुठल्या गोष्टीमध्ये पारंगत आहात?
विवाहाच्या काही समस्या असतात स्पेशल, म्हणजे ते जास्तच लक्षात येतं.
हं,
विवाह जमवताना किंवा काय जे आहे गुणमिलन, नुसतं आपण गुणमिलन बघून चालत नाही, त्याच्यात ग्रहमैत्री पण बघावी लागते, तरच ते पुढचं सक्सेस होतं.
हं. अच्छा.
हां, आणि बाकीच्या हरवलेल्या वस्तू वगैरे आहेत तर त्यासुद्धा म्हणजे परफेक्ट येतात.
हं, बरं.
आणि आपल्या म्हणजे भारतातल्या तर आहेच, बाकी परदेश गमनमधल्या सुद्धा बरेच लोक आहेत आपल्याकडे.
हं. ओके. बरं, बरं.
आपले क्लायंट भरपूर आहेत,
हो. साधारण नाशिकमध्ये किती क्लायंट असतील तुमचे?
पुष्कळ 10,000 असतील.
10,000 क्लायंट नाशिकमध्ये आहेत. कारण ताईंचा ज्योतिषाचार्याचा व्यवसाय हा 30 वर्ष जुना आहे. 10,000 पेक्षा जास्त क्लायंट्स ताईंकडे आहेत.
सगळ्यांना अनुभव पण चांगले आहेत माझे, सगळ्यांनी अभिप्राय पण दिलेले आहेत, कोणाला पण विचारू शकतात.
<laughs> नाही, इथे तुमच्या सांगण्यातनंच जाणवत आहे की तुम्ही खरंच किती छान मार्गदर्शन करू शकताय आणि समाधानकारक उत्तरं समोरच्या व्यक्तीला देऊ शकताय. तुमच्या व्यवसायाबद्दल आणखी जास्त माहिती आम्हाला हवी होती. जसं की तुम्ही जन्मकुंडली बनवत असाल.
जन्मकुंडली आहे, गुणमिलन आहे, पुन्हा हस्तरेषा बघत होती, पण आता 25 वर्ष झाले, मग त्याच्यानंतर नाही बघत.
हं. बरं.
गुरूंनी नाही सांगितलं आमच्या, म्हणून.
अच्छा. <laughs> खूपच छान. म्हणजे आपल्या प्रेक्षकांना जर ह्या गोष्टी.
माझे गुरु नारायण काका ढेकणे महाराज होते.
अच्छा. बरं. म्हणजे खूप छान असे गुरु तुम्हाला मिळाले आहेत आणि ज्या गुरूंच्या सानिध्यात तुम्ही होतात त्यामुळे तुम्ही इतक्या प्रतिभावंत एक ज्योतिषाचार्य म्हणून स्वतःला म्हणवू इच्छितात.
हो, यासाठी उपासना पण करावी लागते हे सिद्ध होण्यासाठी.
ओके. हो.
हो, मग त्याशिवाय काहीच होणार नाही.
बरोबर आहे. बरोबर.
आध्यात्मिक मार्ग जो आहे तो खूप करावा लागतो.
दाते पंचांग थ्रू ताई सगळ्या गोष्टींचं समाधान करण्याचा प्रयत्न करतात, जे की खूप पूर्वापारपासून आणि पारंपरिक पद्धतीने चालत आलेलं आहे.
बाकी पण
त्यासाठी प्रेक्षक ताईंना संपर्क करू शकतात किंवा त्यांना जन्मकुंडली काढायची असेल किंवा कुठल्याही गोष्टीचं मार्गदर्शन हवं असेल तर ते ताईंशी संपर्क करू शकतात. मी ताईंचा नंबर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेला आहे.
जसं आता पुढच्या वर्षी दसरा दिवाळी आहे, तर ते दाते पंचांगमध्ये आधीच म्हणजे लिहिलेलं असतं, हो की नाही.
हो, बरोबर.
हा सुद्धा खूप मोठा अभ्यास आहे, म्हणजे ते कधीच म्हणजे बंद पडू शकत नाही, असं खूप महत्त्व.
बरोबर. बरं. वास्तुशास्त्राबद्दल आणखी काही?
हो, वास्तुशास्त्र पण मी व्हिजिट करते,
वास्तुशास्त्राच्या व्हिजिट ताई करत असतात. कोणालाही अडचण असेल तर त्यांनी ताईंशी संपर्क करायचा आहे.
नेहमी करते.
बरं. ताई, आम्हाला माहीत आहे ज्योतिषाचार्य तर तुम्ही खूप सक्सेसफुली हे चालवत आहात, पण त्याही व्यतिरिक्त तुमचा आणखी एक व्यवसाय आहे असं मी ऐकलंय. त्या व्यवसायाबद्दल जाणून घ्यायचं होतं.
Napkin bouquet.
अच्छा, नॅपकिन बुकेचा व्यवसाय आहे.
हो.
अच्छा, आणि मग ते कशा पद्धतीने तुम्ही देता, म्हणजे दर असेल?
एक रुमाल आहे तो 60 रुपये, 2 रुमालाचा आहे तो 100 रुपये, असं 5 रुमालाचा 300, 350, जसे घेतले तसे.
हम्म. हम्म, हम्म. अच्छा, नॅपकिन बुकेचा ताईंचा व्यवसाय आहे. नॅपकिन बुके त्यांच्याकडे कसे असतात ते आपण आपल्या बाजूच्या विंडोमध्ये दाखवलेलं आहे. प्रेक्षक ते बघू शकतात आणि त्यांना मोठी ऑर्डर द्यायची असेल किंवा जास्तीच्या गोष्टींसाठी ते ताईंशी संपर्क करू शकतात. नॅपकिन बुके हा पॅरलल आपल्या फुलांच्या बुकेच्या कम्पॅरेटिव्ह खरंच चांगला आहे, कारण की फुलांचा बुके हां
फुलं वाळून जातात. ओरिजिनल फुलं आहे ते वाळून जातात, पण हे वाळत नाही आणि याचा उपयोग पुन्हा रियूज होतो, करू शकतो आपण.
हां, बरोबर. हो, खूप छान संकल्पना आहे आणि खूप छान संकल्पनेतून तुम्ही
आवड पण आहे, खूप आवड आहे.
म्हणजे तुम्ही स्वतः बनवतात?
हो.
अच्छा, म्हणजे ताईंची आवड त्यांनी स्वतः या सगळ्या गोष्टीत उतरून जपली आहे. ताई बुके स्वतः बनवतात, त्यामुळे त्यांना ते रिझनेबल रेटमध्ये द्यायला परवडतं.
परवडतं,
आणि फुलांच्या बुकेपेक्षा तर खरंच खूप छान आहे की नॅपकिनचा बुके तो यूज पण होतो आणि फेकला जात नाही, म्हणजे ते वेस्टेजमध्ये जात नाही.
वेस्टेज नाही जात. तेच ना.
बरोबर. ताई, आम्ही ऐकलं आहे की तुमचा एक सुंदर असा छंद तुम्ही जपलाय. खूप छान छंद आहे आणि तो आम्हाला तुमच्या तोंडून ऐकायचा आहे.
सुगम संगीतच्या परीक्षा दिल्या आहे 6 श्री नंदकुमार देशपांडे सरांकडे, आणि कराओके पण जॉईन केला आहे डॉक्टर शैलाताई नेरकरताई, मेरीलाच आहे त्या.
उत्तम. हम्म, हम्म. हो, शैला नेरकर ताईंना कोण ओळखत नाही.
हां, हो तेच ना, चांगलं म्हणजे त्या छान प्रोग्राम पण अरेंज करतात आणि आमचे बसायला होतात कार्यक्रम गाण्यांचे, आवडीने करतात.
हां, बर. अच्छा, खूप छान. आणि कुठल्या कुठल्या एखाद्या संगीताची तुम्हाला जास्त आवड आहे? सुगम संगीत.
मराठी आहे आणि हिंदी दोन्ही
हां, अच्छा, म्हणजे तुमचे कार्यक्रम होत असतात.
होतात होतात.
बर, म्हणजे कराओके.
परशुराम सायखेडकरला होतात आणि स्वर्णिमा वल्ला पण होतात.
ओके.
हो. आणि बाकीचे पण जे आहेत ना, कोणी बोलवलं बा काही म्हणजे कसं कुठे कार्यक्रम असतात तर गाणे म्हणायला या बा, मग आम्ही जातो आवडीने.
वा, खूप छान.
हो, कार्यक्रम सुंदर होतात.
त्याचं मानधन वगैरे घेत असाल तुम्ही?
हो,
बर, म्हणजे
काही सेवा भावी, काही मानधन, दोन्ही.
ओके, म्हणजे डिपेंड ऑन की काय प्रोग्राम आहे.
हां,
बर.
म्हणजे जसं की प्रेक्षकांना आता पुन्हा एक नवीन गोष्ट ताईंची आपल्याला ऐकायला मिळाली आहे. जसं जसं आपला इंटरव्ह्यू पुढे चालला आहे, एक एक आपण म्हणू शकतो की एक वेगळंच काहीतरी समोर येतोय, अलादीन का चिराग, की जसं म्हणूयात जे आधी ज्योतिषाचार्य होतं, मग कुठला तरी व्यवसाय तुमचा छानपणे समोर येतो आहे आणि आता तुमच्या छंद जपलाय, त्या छंद जपण्यामध्ये पण एक प्रकारे एक तुम्ही उत्पन्नाचा सोर्स स्वतःसाठी जनरेट केलेला आहे. की जसं एक संगीताचं त्यांची आवड आहे आणि संगीताच्या आवडीसोबतच त्या कुठल्या तरी प्रोग्रॅम पण घेतात, त्या प्रोग्राम घेण्यामध्ये पण त्यांना त्याचा आनंद जाणवतो. तर ताई,
एवढ्यात जांभेकर सरांनी पण उत्कृष्ट हे दिले पुरस्कार राष्ट्रीय.
ओके, जसं की प्रेक्षक बघू शकतायत की ताईंना वेगवेगळ्या पुरस्कारांनी सन्मानित केलं आहे. तर ताई, ते वेगवेगळे पुरस्कार काय आहेत ते आम्हाला समजून घ्यायचं आहे.
जांभेकर वृत्तपत्र आहे, तर त्यांनी ज्योतिषाचा राष्ट्रीय पुरस्कार दिलेला आत्ताच 8 दिवसच झाले.
वा, बर बर. वेगवेगळ्या पुरस्कारांनी ताईंना सन्मानित केलं गेलं आहे आणि आपल्या बाजूच्या विंडोमध्ये आपण ताईंचे ट्रॉफीज आणि सर्टिफिकेट्स त्याचा अल्बम सुरू ठेवलेला आहे, त्यामध्ये प्रेक्षकांना ते दिसून येणार आहे.
उत्कृष्ट गायनाचे सुद्धा पुरस्कार मिळाले.
खूप छान. नक्कीच ताई, तुमची अशीच उत्तरोत्तर प्रगती होत राहो अशी शौर्य रणरागिणी न्यूजची देवाकडे प्रार्थना आहे. ताई, नवरात्र उत्सव सुरू आहे, आई जगदंबा आपल्या घरात वास करते आहे आणि असं म्हणतात की नवरात्र दरम्यान जेव्हा आई आपल्याकडे वास करते आहे तेव्हा ती आपली कोणत्याच मागणं टाळत नाही. तर आई जगदंबेकडे तुम्ही काय मागणं मागणार?
सगळ्यांना आरोग्य वगैरे व्यवस्थित द्यावं, सगळ्यांना सुखी ठेवावं आमच्यासोबत <laughs> हीच इच्छा आहे.
<laughs> बर. आणि मग तुमचं असं स्वप्न असेल एखादं, तर त्या स्वप्नाविषयी काय प्रार्थना करणार?
यापुढे पण असंच व्यवस्थित राहावं. आरोग्य महत्त्वाचं आहे. आरोग्य चांगलं राहिलं तर पुढचं सगळं म्हणजे सगळ्यांचे स्वप्न म्हणजे सफल होते.
बरोबर. खूप मोठं असं मागणं ताईंनी देवीकडे मागितलेलं आहे की तुम्ही व्यवसायामध्ये मागतात ते कुठेतरी संपतं, तुम्ही दुसऱ्या कुठल्या गोष्टी संपत्ती मागतात ते संपतं, परंतु जेव्हा तुम्ही आरोग्य मागतायत ते आरोग्य जेव्हा चांगलं असेल तेव्हा तुम्ही व्यवसाय वाढण्यासाठी, वृद्धिंगत होण्यासाठी उत्तरोत्तर प्रगती करू शकतात. म्हणजे ताईंनी कुठलंही मागितलं नाही पण उत्तमोत्तम आरोग्य मागून सगळं काही मागितलं. तर सुलभा देखणे ताई, आम्ही तुमच्याकडे आलोत आणि तुमची ही खास मुलाखत आम्ही घेतली आहे. आम्हाला खूप छान वाटलं की आम्ही अशा प्रतिभावान नवदुर्गेला भेटलो आहोत की ती स्वतःमध्ये खरंच एक वेगळेपण जपते, एक नाविन्यपूर्णता जपते. एक ज्योतिषाचार्य आहे, एक व्यावसायिक आहे, एक सिंगर आहे, अशा सर्व कलागुण संपन्न व्यक्तीला आम्ही आज इथे भेटलो आहोत. ताई, नवरात्रीच्या तुम्हाला खरंच खूप खूप शुभेच्छा आणि आई जगदंबा तुम्हाला उदंड आणि निरोगी आयुष्य देवो हीच आपल्या जगदंबेकडे प्रार्थना.
तुम्हाला पण शुभेच्छा नवरात्रीच्या.
धन्यवाद.